नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की शनिवार जो श्रावणातला शनिवार आहे त्या दिवशी काय उपाय करायचा आहे. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. श्रावणातल्या शनिवारी काय उपाय करायचा आहे. श्रावणातला हा शनिवार असा आहे की ज्या दिवशी आपण शिवाचं पण पूजन करतो आणि शनिदेवाचं सुद्धा पूजन करतो. शनिदेव हे न्यायाचे देवता आहे आणि ज्या वेळेला आपण शिवाचं पूजन करतो त्यासोबत शनिदेवाचं पूजन करतो त्यावेळेला तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचं समाधान होऊन जातं, म्हणजे सर्व समस्या समाप्त होऊन जातात. असा हा श्रावण महिन्यातला पवित्र शनिवार आता येत आहे, त्याचा काय उपाय करायचा आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ जायचंय आणि तिथे कणकेचा दिवा जो बनवलेला आहे त्यामध्ये मोहरीचं तेल टाकून पिंपळाला दिवा लावायचा आहे आणि शनिदेवाचं नाव घेऊन तिथे तो दिवा लावायचा आहे. त्यानंतर शनी मंदिरात जायचंय. शनी मंदिरात सुद्धा मोहरीचं तेल दान करायचं, म्हणजे सरसोचं तेल म्हणतात त्याला, ते दान करायचं आहे आणि त्यासोबत शिवपूजन देखील करायचंय की ज्यामुळे शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होऊन जातील आणि तुमच्या सर्व आर्थिक समस्यांचा नाश होईल. तर नक्कीच करून बघा हा उपाय. माहिती आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट देखील करा की व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.